तिला अनेक केंद्र आहे, व्यक्ती केंद्र आहे, जगत केंद्र आहे, आत्मा केंद्र आहे, जीव केंद्र आहे, अनेक केंद्र आहे. कोणाची बुद्धी कुठे आहे, कोणाची वृत्ती कुठे आहे नाही सांगता येत, स्थिर होत नाही. आणि अशी एका साधकाला थोडीशी जाणीव झाली आणि तो नाथ महाराजांकडे आला. नाथ महाराजांकडे आल्यानंतर महाराजांनी त्याला एक साधना सांगितली, बाबा आपली वृत्ती स्थिर होण्याकरता एक प्रयोग आहे, तो स्नान करून ये गंगेचं. आणि जाताना रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. अगोदर प्रवृत्ती होते. काय होते? अगोदर प्रवृत्ती होते. म्हणजे गावठी भाषेत सांगितलं, अगोदर मनात येत नाही, अगोदर प्रवृत्ती होते आणि ती प्रवृत्ती प्रयत्नाला तयार करते आणि प्रयत्न जो करतो त्याला प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. ही गंमत आहे. आणि म्हणून गेली चार महिने काय प्रवृत्ती झाली कुणास ठाऊक, चार महिने एक दिवस हरिपाठ जीवावर येतोय.
हिरवा शेठ किती एक दिवस हरिपाठ म्हणायला सुद्धा अर्ध्या हरिपाठात बसल्या बसल्या डोळे झाकते. तुम्हाला मी प्रयोग सांगतोय. जीवनामध्ये दोन गती आहे पहा. आपलं जीवन सुद्धा दोन तत्वावर आहे. एक स्थिर तत्व आहे आणि एक चंचल तत्व आहे. एक तत्व स्थिर आहे आणि एक चंचल आहे. पहा तुम्ही, रेल्वे चालते, दोन तत्व आहे. एक रेल्वे आहे आणि दुसरा बोला रूळ आहे. रूळ हा स्थिर आहे आणि रेल्वे मात्र धावते. ती धावते का म्हणून? रूळ आहे म्हणून का जमीन आहे म्हणून? रूळ आहे, पर तो रूळही हलतो म्हणून का स्थिर म्हणून? रूळ स्थिर आहे, रेल्वे धावते. तसा आत्मा स्थिर आहे आणि जीवरूपी रेल्वे धावते. विठ्ठल विठ्ठल. ते दर्शने समाधान. दर्शन नेहमीच घेतो आपण. प्रत्येक कर्माच्या बाबतीतलं रसायन कळलं पाहिजे. ते जर नाही कळलं तर कितीही योग्य असेल ते वाया गेल्याशिवाय राहत नाही. तिची अशी गंमत आहे, रसायन कळावं. आता साधी गोष्ट आहे पहा, बेसन बेसन काय तुमच्याकडे काय म्हणतात? बेसन. कुणी त्याला पिठलं म्हणतं, हा कुणी आणखीन काय नाव आहे? बोला बोला. हा श्रीखंड. वा वा, हेही बात आहे. माणसानं अहो ते मारवाडी लोकांमध्ये ना रात्रीच्या भाकरी किंवा चपात्या राहिल्या ना त्याचा भुगा तयार करायचा आणि त्याला फोडणी द्यायची पोह्यासारखी, आणि त्याला नाव काय तुम्हाला माहित नाही? त्याला मनोहर म्हणतात. काय काय मनोहर, तसं त्यांची भाषा आहे, गोड आहे. असं माणसाने शिकावं, कसंही असू दे, भाषा मोठी असावी. किती अंगठी पडली आता दहा तोळे, दहा तोळे सोनं, सोनार नाही. काय वाटलं हो? ते धावत धावत गावात आलं, म्हणलं पट्टे हो, कोणी पोहणार असलं तर पारे, माझी अंगठी गेली राव पाण्यामध्ये. पडले कुठल्या विहिरीत? बय बय बय, इतक्या खोल विहिरीत आपल्याला नाही जमणार. एक पट्टीचा पोहणारा गेला, त्याने बुडी मारली, अंगठी हातात घेतली, तळात तळात गेलेला, वर पाच पुरुष पाणी आहे आणि तिथं वरून सांगायला लागलाय, अंगठी सापडली हो, अंगठी सापडली हो. वरची माणसं म्हणतात घेऊन ये, घेऊन ये. हे खरं आहे ना?
म्हणजे मी चुकीचं बोलतोय का? काही विनोद केला का मी? मग का हसताय? काही गंमत आहे. पाच पुरुष पाणीवर आहे, ते पाणी बोलू देत नाही आणि स्वतःही बोलत नाही. माय बापू हो, परमात्म्याचा अनुभव असाच आहे, सांगता येत नाही, भोगता मात्र येतो. साधी गोष्ट आहे, गुळ तुम्हाला खायला दिला, तुम्हाला जर गुळ खायला दिला बाबा किती कडू लागतो? गुळ किती कडू लागतो? काय गंमत आहे, गोड लागतो ना? किती किलो गोड, किती किलोमीटर गोड, त्या गोडाचे काहीतरी परिमापन सांगा ना, नाही सांगता येत. साधा पदार्थ सेवन करतो आपण तर त्याचं गणित सांगता येत नाही. मायबापो हो, परमात्म्याच्या अनुभवाची गोष्टच वेगळी आहे. म्हणून माझे निळोबाराय म्हणतायत, अरे सद्गुरूंनी सांगितलं ना ते खरं दर्शन आहे का? मार्गदर्शनाने जी जी गोष्ट केली जाते ना ती गोष्ट फेल जात नाही. आणि मनाने करायला लागलं तर फेल गेल्याशिवाय रागे आमच्या हिरामन शेटनी सांगितल्यामुळं आज तुमच्या दर्शनाचा योग आहे. मायबापू खरं सांगू, मी तळमळीने बोलतो बाबा, आपण कुठंतरी असं शांत व्हायला पाहिजे हो. कीर्तनातच शांत बसू नये, घरी सुद्धा शांत असावं. भाजीमध्ये तिखट जरी नसलं ना तरी म्हणायचं वाह काय गोड भाजी केली. तुम्ही बघा दुसऱ्या वेळेला ध्यान करून तुम्हाला चांगलीच भाजी मिळेल. आणि आपण जर खेक असलो ना, <laughs> तिखट नसल्यासारखं तिखट घातलं नाही काही नाही, मायबापाने काय शिकवलंय का वगैरे वगैरे बोललं ना, पुन्हा नीट भाजी भेटणार. गंमत आहे. मी का सांगतो, समाधान कुठलीही क्रिया असू द्या, त्या क्रियेच्या बाबतीमध्ये आपण जर सामोरं गेलो आणि तिथे साधना जर तयार झाली तर ती साधना तुम्हाला क्रोध तयार करत नाही, काम तयार करत नाही, लोभ तयार करत नाही, मोह तयार करत नाही. काय गोड आहे. आणि म्हणून नाथ महाराजांच्या जीवनामध्ये भागवत उतरलं, ज्ञानोबाराच्या जीवनामध्ये गीता उतरली, आणि माझ्या तुकोबारायच्या जीवनामध्ये ब्रह्मसूत्र उतरलं. आणि ते ब्रह्मसूत्र वेद, चारही वेदाची भाषा माझ्या तुकोबारायांनी गाथ्यामध्ये. अहो काही जरी नाही कळलं ना तर गाथा वाचा, नाही का? आपला माथा जर ठिकाणावर नसेल तर वाचायचा गाथा, नक्की तुमचा माथा स्थिर झाल्याशिवाय राहणार नाही. चालता चालता आठवलं म्हणून उदाहरण सांगतो. मी म्हणजे मी हे मी म्हणजे मी नाही, हे डबडं धुळ्याहून कीर्तन करून सहज पायी येत होतो. एक छोटंसं गाव, वाहन नाही काय, मग आपलं बॅग पिशवी घेतली हातात चाललो. रस्त्याच्या काठाने माऊली खुरपायचं काम करत होत्या. ते खुरपता खुरपता मी एक झाडाची सावली पाहिली आणि डबा सोडून बसलो खायला, पाणी जवळच. तेवढ्यामध्ये या दोघींचं भाषण चाललंय. एक रडायला लागली आणि दुसरी म्हणते, का ग का रडते तू, तुला माहित नाही का माझी काय दशा आहे? एवढं दिवसभर काम करावं लागतं, घरी गेल्यानंतर धान्य आणावं लागतं, दळावं लागतं, ते पीठ तयार करून भाकरी करायची, मग याला शोधायचं, मग याला शोधायचं. नाही कळलं, नाही कळलं त्याचा शोधून त्याला घरी आणायचं, त्याचा मार खायचा, त्याला खाऊ घालायचं, मग आपण खायचं. काय करताय? हे कीर्तन भजन ऐकल्यामुळं असं होत आहे, नाही तर मी सुद्धा त्याला हाणली असती. पण काय करते, नाही जमत, दुःखच दुःख पदरात आहे ग. ती माऊली रडत असताना ती डोळे पुसले आणि मी उघड्या डोळ्याने पाहतोय, तिला समजून सांगते, अगं तुकाराम महाराजांना नाही का सांगितलं, ठेविली अनंते तैसे चिरावे. अक्षरशः मायबाप हो मी आज सांगतोय, पण त्या दिवशी माझ्या डोळ्याला पाणी आलं. माझे तुकोबाराय अगदी खुरपणाऱ्या माऊलीपर्यंत पोहोचले, एवढे माझे तुकोबाराय मोठे आहेत. विठ्ठल. सगळ्याची इज्जत आहे. नेमकं ते दिव्य कर्म आपलं काय बनवतं आपल्याला, अनेक बाबतीत चिंतन आहेत. साधू संतांचं लिखाण आहे, योग्य महात्म्यांच्या जीवनाचा चरित्राचा भाग आहे. माणसाचं दिव्य जीवन हे कर्मावर बदलतं. म्हणून शेवटी माझे निळोबाराय सांगतायत, काही जरी नाही जमलं ना तर फक्त कर्म चांगलं करा. तेव्हा तो साधक म्हणला, महाराज तुम्ही कसं काय सांगताय? अरे बाबा अनुभवाने सांगतो. आमचे सद्गुरू जगद्गुरु तुकोबाराय सगळ्यांना सांगतात, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे कार्य. चार महिने पारायण हे सत्कर्म आहे का दुष्कर्म आहे? सत्कर्म आहे. हे एवढं सत्कर्म आहे, हे सांगता अशा पद्धतीने होते. काय गंमत आहे, एकट्याने वाचन करायचं चार महिने, सांगता करायची, दहा पाच माणसं जीव घालायची, झालं काम. एवढा खर्च करायची काय गरज आहे का? काही गरज आहे का? नाही नाही, काही गरज आहे का? आहे.
आहे गरज. आणि हे कर्म करणं खूप महत्वाचं आहे. माय बापू, मी स्तुती करत नाही, आमच्या हिरमन शेठला माहीत आहे, कधीच नाही. पण मला आज इथं आल्यामुळं एक साक्षात्कार वाटतोय की कार्य करणारा माणूस कुठंच नाव नाही, शक्यतो असं सापडत नाही मला. गंमत आहे. आणि मला परमपूज्य प्रातस्मरणीय पांडुरंग दादा आठवले यांची आठवण येते, नेहमी कीर्तनामध्ये आठवण येते. दादांनी एवढा उपकार केलाय मायबापू हो, ज्यांना ज्यांना कळला की देव झाले देव. इतकी ताकद आहे दादांचे शब्द. त्यांच्या एका मासिकामध्ये मी थोडासा छोट हात बघा आणि वेळ लागेल बरं. जीव हा भगवंताकरता तळमळ करत होता आणि एक दिवस तो भगवान भेटला. ज्ञानेश्वर.
माऊली.